आज आहे एकोणीस फेब्रुवारी, शिवजयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हे बघा कसं बाजूला जातं, मी शिवत नाही आहे तर काय रे बाबा मशीन असं काय. पदर जो आहे तो असा इरकल इरकलच आहे आणि साडी सेमी सिल्कमध्येच आहे. तर सगळं शूटिंग घेऊन झालंय. आता डम्मी साडी द्यायची त्यांना. रडू नको, तुला शिवजयंतीला चार पाच साड्या आहेत त्याच्यात. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नेहमी तर मी शिलाईचेच का दाखवते कामं. आज मी पराठे करत आहे मेथीचे, म्हणजे सुरुवात करूया काहीतरी. मी करते की नाही असं खूप मला डाऊट आहे, तर स्वयंपाक मीच करते. तर मेथीचे पराठे केलेत. आमच्याकडे का मेथीचे पराठे जास्त बनवले जात नाहीत गावी तरी. मेथीची भाजी, कच्ची मेथीचे काय बोलतात भाजी खातो आणि मेथीची भाजी, त्याला सोडून दुसरं कसले काही भजी बिजी हा प्रकार नाही आहे. तर आत्ता हे मेथीचे पराठे आणि बघू दही लावलं आहे. हे बघा, दूध कितीही प्युअर घेऊ दे, एवढं गवळ्याकडून घेतो इतकं पाणी निघतं, इतकं दुधामध्ये हे असतं. आणि छोटीशी मिडी, हे तांब्या दाखवा किती छान आहे. हे माझ्या मोठ्या मुलीला खूप आवडतं. तर पराठे केलेत, बीट आहे आणि काय आहे त्याच्यासोबत चटणी, लोणचं, असा साधा बेत आहे. आणि ह्या पिठामध्ये मी तुम्हाला काय काय टाकलं सांगते. मेथीची भाजी, कवळे पानं, ओवा, जिरे, मसाला आणि काय टाकलं तीळ. हे तीळ दिसतं का बघा, दाखवा इथून. हे तीळ थोडंसं जवळून दाखवा हे. आणि आज आहे अठरा तारीख, उद्या आहे शिवजयंती आणि शिवजयंतीची ऑर्डर आहे, एक साडी दाखवणार आहे, खास साडी आहे. आणि आत्ता वाजलेत नऊ वाजून गेलेत, मला आज उशीर झाला आहे. तर हे पराठे केल्यावर पटकन खाऊन घ्यायचं आहे आणि दहा वाजता ते येणार आहेत घ्यायला. उद्या सकाळी येतो बोललेले, अर्जंट होते, बाकीचे सगळे झाले, ते एक साडी राहिलेली. शेवटी मी त्याच विषयावर जास्त बोलते, हे बाकीच्या विषयावर बोलत नाही. कसे वाटायला लागले पराठे सांगा?
खूप छान.
दिसतायत छान, चवीला आता बघावा.
हम्म. झाला का आता खातो आम्ही, बस झालं.
आपली भा झाला झाला आपली बा भाकरी आणि मेथीची भाजी भारी. पण काय करणार आता, पोरांना जरा असं वाटतं खावं असं. आपल्याला एवढी सवय नाही ना मेथीच्या पराठ्याची.
केलं तर सगळं होतं.
केलं तर सगळं होतं. लहानपणी आपण कधी खाल्लेत का मेथीचे पराठे? धपाटे सोडले तर आपण
अरे तेच टाईप आहे, दुसरं काय, त्याच्यात मेथी टाकलाय.
थालपीठ खा नाही नाही धपाट्यात सगळं पीठ जास्त येते, ज्वारीचं पीठ जास्त येते, ते हे फक्त गव्हाचं असतं, ह्याच्यामध्ये दुसरे पीठ टाकत नाही. थालपीठ केले की टाकतो, पण मेथीचे पराठे पाहिजेत. आणि त्यात आमचे मध्ये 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 कुठंतरी हे होत आहेत. हे बाकीचं साईडचा पसारा बघू नका. हे माझं तांब्याचं भांडं पाणी प्यायचं. चालेल, घ्या तुम्ही जेवायला, मग त्यानंतर बोलते मी त्यांच्याशी. हे इतके सगळे मेथीचे पराठे बनवून झालेत. इकडे हे बघा कसं बीट घेतलेत कट करून. दही, हे काय आहे, शेंगाची चटणी, हां खारूप आहे, आणि लिंबाचं लोणचं, आणि हे बघा मिरचीचं लोणचं, दही चटणी आणि हे पराठा, आणि इकडे हे दोन ग्लास तांब्याच्या ग्लासामध्ये पाणी. तर आत्ता जेवून घेतो. ही आहे नऊवारी जी मी तुम्हाला दाखवणार आहे, इरकल पॅटर्नमध्ये आहे. आणि ते मला बोलले होते की उद्या सकाळी येतो, पण आत्ता त्यांचं काय झालं माहिती नाही, आता दहा वाजता येतो बोललेत. आणि तिकडे बघा किती वाजलेत, हे पंधरा मिनिट का पाच दहा मिनिट पुढे, पावणे दहा वाजलेत. तर आता ह्याला शिलाई करून घेते आणि शूट करते, मग त्यानंतरच मी जेवते. हे असं असतं कधी कधी कामाचं, सगळं बाजूला ठेवून तुमचं काम पूर्ण करावं लागतं. मी ॲक्च्युली डायरेक्ट शिलाई करते आणि माझ्या एका हातात मोबाईल आहे. मी असे मशीनचं असं कधी शूटिंग घेत नाही, पण आता स्टँड इथं लावायला मला जमत नाही आहे, तर तुम्हाला दाखवते. हे बघा, एका हाताने शिवलं तर येणार नाही, दोन्ही हात लागतात. ठीक आहे ठीक आहे, थोडंसं शूटिंग घेते, त्यानंतर मग मी दाखवते. हे कसं होतं ना, दोन्ही हातं पाहिजे म्हणजे पाहिजे, कसं जमणार आहे, शूटिंगला स्टँड लावावंच लागतं. हे बघा कसं बाजूला जातं, मी शिवत नाही आहे तर. काय रे बाबा मशीन असं करतेस गं तू. हे बघा शिवून घेते, मग त्यानंतर दाखवते. हे ही आहे ती नऊवारी साडी. आता ह्याच्या ज्या इथे प्लेट घातलेत त्याला पिना लावलेत आणि हे सगळे काढते मी, टाचण्या आहेत, पिना टाचण्या एकच. हे बघा अशा नऊवारीचे जे कटिंगचे व्हिडिओ मी टाकले परवा, त्याला चांगला रिप्लाय आला. तर सोमवार बुध बुधवार शुक्रवार असं तीन व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करते. पुढ पुढचा पार्ट ऑलरेडी तुम्ही पाहिला असेल, सोमवारी सकाळी टाकला म्हणजे हा दुपारचा व्हिडिओ येईल. तर साडी खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये मला वाटतं रेड कलरची एक मी ही अशामध्येच एक सहावारीचं पूर्ण सेट केलं होतं, तर त्यालाही मस्त असा रिप्लाय आला होता. हा क उठून ह्याचं हे जे बॉर्डर आहे ना त्याला एक वेगळंच असं बोलतात ना गेटअप येतो. आणि हे बघा हे इरकलमध्ये पॅटर्न आहे आणि खूप छान कलर आहे. कलर हा वाईन कलर म्हणजे वांगी कलरच आहे, पर्पल बोल पर्पल पण बोलतात ना बाळा. आणि ह्याचा जो आहे तो असा इरकल इरकलच आहे. आणि साडी सेमी सिल्कमध्ये. त्या साडीची किंमत माहिती नाही, काहीच नाही. ते त्यांनी ऑलरेडी वापरलेली होती, कारण इथं चुरगाळा झाला होता वरच्या काटला, त्याला इस्त्री करून केले तरी कडक इस्त्री बसली नाही. आत्ता ते दहा वाजता येतील, मी म्हणले आधी शूटिंग घेते नाही तर राहून जाईल, बाकी साड्या तर देताना जमलंच नाही. कशी वाटते सर साडी सांगा? जेवायला बसले त्यांना सांगते, तुमचा आवाजच येत नाही, असं मान हलवलं व्हिडिओ तिकडं करावा लागेल, जोरात बोल.
जेवण चालू आहे, पराठा खाताना.
हा पराठा खाताय, पण सांगा साडी कशी आहे?
चांगल्या सगळ्या साड्या चांगल्याच असतात.
सगळ्या साड्या चांगल्याच असतात. टोन आलं का तुमच्या लक्षात? त्यांचं हे म्हणणं आहे आधी जेवून घ्या मग कामं करा, पण आता ते येणार आहेत तर काय करणार, त्यामुळे हे सगळं आधी करून घेते. काय मी काय म्हणते, शिवजयंतीला येणार आहे सर? हां सर घेऊन जाणार आहेत सर. माझी साडी रेडी आहे बाई, तुझी बघ. तुझ्यासाठी सर साडी घेऊन येणार होते ना, ऑर्डर करायला सांगितली होती. आणली का हो हिची साडी तुम्ही?
आहेत ना चार पाच.
त्याच्यातलं ठेव.
बघ चार पाच आहे तुझ्यासाठी, तुला किती ऑप्शन आहे आणि बायकोसाठी एकच. हां डमी तुझ्यासाठी चार पाच आणि बायकोसाठी एकच साडी. कसं आहे ना, कसं कसं असतं बघ, कसं ला डमी मैत्रीण आहे सरांची बहुतेक, लाडकी आहेस बाई. हं? ते असंच असतं. घरची मुलगी मुर्गी दाल बराबर दिसत नाही आहेस व्हिडिओमध्ये. थांब चांगलं करते आता. ह्याला काय करू, वाकडं केलं तर काहीतरी दिसायचं. हां होऊ दे थोडंसं, जाऊ दे आता सगळंच दाखवायचं आहे. बाकी आजूबाजूचा पसारा इग्नोर इग्नोर करा, दुर्लक्ष करा मराठीत. तर पदर घे पटपट. काष्टा शाई मस्तानी. हां तुम्ही शाई मस्ता किती मस्त दिसायला लागलं ना, बघा ना कॉम्बिनेशन मस्त आहेत. काय साड्या यायला लागल्या त्या एकाहून एक चढ. पिन घेते तुला लावायला. हिला दागिने बिगिने सगळे घालायचे. आता कुठले दागिने घालायचे काय गं मी काय झालं, थोडंसं असा करा, मलाच दाखवा तुमचं बाकी. हे साईडला पसारा आहे ग म्हणून मी असं केलं. रोज दे बोलते, थोडं सरकावून दे मग दिसणार. म्हणजे हिला काय चालत नाही दुसरं, ते कार्पेट आहे ते राहू दे. तर आता पदर घे असं छोटं छोटं. त्याच्यात पदर पण बघा मी कशी दाखवते तुम्हाला. हे असं एक दोन, हा पहिला एक, हा दुसरा, तिसरा. माझ्यामुळं त्यांचं टी व्ही कुठला शो आहे बघणं चाललंय, पण ह्याच्यात आवाज येतो म्हणून ते म्यूट करून बघतात. कोणतं डान्स दिवाने आणि मुलीचं आणि वडिलांचा डान्स आहे.
डान्स दिवाने.
कोणतं गाणं होतं, मस्त करत होते, मी थोडंसंच पाहिलं.
काय करणार आता?
नाही टी व्ही जास्त बघण्यात येतच नाही. मला बोलतो तुम्ही काहीतरी बोलले ना मगाशी, तुझा स्टुडिओ बनव. बनवू का डमी आपण एक दिवस, एवढं सगळं केलं तर तुम्हाला काय वाटतं आम्ही स्टुडिओ बनवू शकत नाही? अरे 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 थांब की.
तुमच्या बघितलं होतं का? काय बोलतात ते सॉस सॉस आणून ढकलून
थांब, टाचणी तोंडात पकडलंय. आणि हे आमच्या फोनमध्ये मेसेज आला की त्याचा आवाज पण त्या मोबाईलमध्ये टून करून येतो.
ते
हे आणि हे असं काटाचं इतकंच घ्यायचं.
पपई वाटलं पाहून
मस्त दिसायला लागले साडी. हिरवा ब्लाऊज ह्याच्यावर चालतं नाही, रेड कलरचाच पाहिजे, पण आता ह्याला हिरवाच आम्ही घातलं डमीला, तर त्याच्यावरच शूटिंग घेतो. आता आम्हाला रेड ब्लाऊज शोधायला पण वेळ नाही आहे. काय हो कशी दिसते आता सांगा.
कधीच वेळ नाही, वेळ नाहीच आहे. चोवीस तासापेक्षा वाढवून द्यायला सांगू आपण.
नाही वेळ आहे हो, वेळ भरपूर आहे कामासाठी, असं काही नाही आहे. तर साडी खरंच खूप सुंदर दिसते.
नाही, व्हॉट्सअपवर मेसेज केला की चोवीस तासाला थोडं वाढवून देतो.
चोवीस तास कुणाला मेसेज करू, थांबा करते, कुणाला करू, कुणाचा. हां उद्या कार्यक्रम आहे आमचा तिथे दुपारी, शिवजयंती संध्याकाळी आहे आणि दुपारी आमचा एक वेगळा कार्यक्रम आहे, त्याचा शक्यतो व्हिडिओ येईलच बघायला. मस्त असा कार्यक्रम आहे, तर त्याचे मेसेज आहेत. तर चालेल आपण बॅक कॅमेराने तुला दाखवू, नाही तर साडी घेऊन जातील येतील किती रे म्हणत येतात ते. तर खूप सुंदर गेटअप येतोय. शिवजयंतीच्या ज्या काही साड्या होत्या त्याच्या ऑर्डर पूर्ण झाल्यात. कदाचित आत्ता रात्री पण ते तीन साड्या येणार आहेत, ते उद्या हवे असतील तर मी ते विचारलंच नाही त्याचा फोन आल्यानंतर तीन साडी लेके आ रहे असं बोलले, तरी ते तिन्ही साड्या असतील तर मला उद्या सकाळी लवकर उठून सगळं करून दुपारचा त्या कार्यक्रमाला दोन तास जाणार आहे, संध्याकाळपर्यंत तीन होतात, पाच शिवते, दोन मायनस करायचे, तीन होऊन जाते. म्हणजे असं शेवटी शेवटी पण ऑर्डर घेतो, ऑर्डरला कधीही नाही म्हणत नाही, शक्यतो नाही म्हणत नाही, खूप इमर्जन्सी असली तरच नाही म्हणते. चालेल. तिचं जेवण झालं पिलूचं? हां, तिच्यासाठी मेथीचे पराठे केले, काय कमी खाल्लं का काय? तर हिचं पदर घेतोय आणि मग तुम्हाला ही साडी बॅक कॅमेराने दाखवते. तुम्ही जे शूटिंग घेतलं बघा परवाच्या साडीचं, ते कॅमेरा खूप हल्लाय, तुमच्या लक्षात नाही आला कॅमेरा हल्लेला. आत्ता बघा कशी दिसते, मस्त दिसते. असं कंटिन्यू कॅमेरा हल्ल्यामुळं ना तो थोडासा असं हे वाटतं, माझ्याही लक्षात नाही आला. आधी बॅक कॅमेराने दाखवते तुम्हाला, थांबा. ओरिजिनल ही साडी बघा, इरकल ज छान दिसते. आणि हे काय हो, ह्याला रेड कलर सांगू की मरून सांगू, मला लालच वाटते बॉर्डर ह्याची, रेडच आहे आणि गोल्डन त्याच्यात हे आहे, पट्ट्या आहेत. आणि हे बघा ह्याची डिझाईन हे ते, आणि खालचा जो बोलतो ना शाही मस्तानीचा तो स्टेप बाय स्टेप समोरचे प्लेट आहेत, इतक्या सुंदर आणि इतक्या छान आलेत ह्या, खूप सुंदर दिसते. डमीची साईज जरा हे असल्यामुळे थोडंसं हे आपल्याला एक मोठी डमी आणावं लागेल, पण हे खूप छोटी वाटायला लागले. हसू नका, मी डमी नाही आहे.
त्यापेक्षा मोठी आहे.
हां, डमी बघ मला बोलतात. आणि खाली डबल डबल काट आहे.
त्यापेक्षा
काय बोलताय?
तिच्या मैत्रिणी किंवा कोण मुली चांगल्या असतात ना मॉडेल टाईप, त्यांना नेसवायचा आणि
हां, अरे त्याला किती वेळ जातो ते माहिती आहे का तुम्हाला?
अरे चोवीस तास आहे ना.
हां, चोवीस तास आहे त्या, असं नाही करू शकत. हे बघा, हे पदर आहे आणि हे खालच्या बाजूला मी तुम्हाला दिसेल थोडीशी असं इथं फुगल्यासारखी दिसते, पण ते चालेल कारण ह्याच्यात हा थोडासा हे वाढतोय. मी बॅक का दाखवते कारण तुम्हाला पदर दाखवण्यासाठी. आणि असं घ्यायचं आहे आणि ह्याचा असा काष्टा आहे. हां, काष्टा थोडंसं नीट व्यवस्थित करते. एवढं माझी मेहनत चालली आहे, पण सर तुम्ही म्हणत नाही शूटिंग घेतो म्हणून, का नाही बोलत आहेत सांगा? का नाही घेत आहेत आज शूटिंग तुम्ही?
जे काम जेव्हा करायचं तेव्हा करायचं, जेवायचं सोडून शूटिंग घे.
जेवायचं सोडून शूटिंग घे असं म्हणत नाही. आत्ता ते सकाळी येणार होते, म्हणजे आपलं सगळं आवरलं की करू, पण आता त्यांचा फोन आला की तिला नऊलाच घालायचं म्हणे. त्याला वाटलं रात्री नऊला घालायचं आहे, तिने आली रा सकाळचं नऊला घालायचं आहे, म्हणजे ठीक आहे करून घेते. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या बॅक कॅमेऱ्याने मी पूर्ण साडी दाखवले. ही त्यांनी घेऊन एक दोनदा नेसलेली साडी नऊवारी, मग त्यानंतर शिवायला दिलेली आहे. तर चालेल, आता ते घडी शॉर्ट व्हिडिओ घेते आणि मग घडी करून देते त्यांना.
ते सॉस नाही आहे का?
तर सगळं शूटिंग घेऊन झालं आहे. आता डम्मी साडी द्यायची त्यांना. रडू नको, तुला शिवजयंतीला चार पाच साड्या आहेत त्याच्यात देते नाही. अहो बघा हीच पाहिजे म्हणते ही, काय सांगायचं हिला आता.
होय, ते बघा मच्छर चावा लागले, आवाज आला ना.
मच्छर चावा लागले.
हे काय म्हणते बघा, हेच पाहिजे म्हणे हिला. कसं दुसऱ्याची साडी हिला द्यायची हो? हं?
नेसवायचंच नाही ना दुसऱ्यांचं असेल तर.
मग शूटिंग याला काय करायचं? आम शूटिंग थोडंच ज्यांचं आहे ते तर देत नाही आहेत, ते तर व्हिडिओमध्ये येत नाहीत. ते तर बरं आहे ना, ज्यांची साडी असते त्यांनाच बोलवायचं, त्यांचं शूटिंग घ्यायचं आणि टाकायचं. काय चाललंय तुमचं? चांगलं पोट भरलं आणि आता उचकी लागली तुम्हाला. ते कधी येतात बघा फोन करून त्यांना. तर चालेल, हे असं घरी झालंय. आता मी मस्तपैकी पराठा खाऊन घेते. आता इथंच ताट घेते आणि दाखवते, बघू चवीला कसं झालंय. कारण मी दा सांगते तुम्हाला, मी चांगलंच बोलले ना असं नाही आहे, पण तरी बघू. काय लावलेलं नाही आहे. मऊ पण झालेत आणि छान झालेत. तीळ जास्त टाकल्या म्हणून एक वेगळंच आहे. काय हो, कसे झाले पराठे? होय,
खाऊन बघ तू आता.
मी खाल्ले, तुम्ही सांगा, रिप्लाय द्या.
हो ना, किती वेळा सांगायचं तेच ते.
तुम्ही खाल्लेलं व्हिडिओसाठी सांगते, सांगितलंय का काय शूटिंग घेतलं माहिती नाही. आजचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये पूर्ण शिवजयंतीसाठी जी साडी मी स्टिच केलेली ते दाखवलं आणि स्वयंपाकाचं पण करता करता थोडंसं दाखवलं मी तुम्हाला पराठे बिराठ्याचं, कारण बाकी सगळ्या साड्या मी घाईत दिली होती. हे एका साडीचं मी शूट घेतलं कारण मला दाखवायची ती वेगळ्या पॅटर्नमधली ही साडी होती. ते काही केलं तरी ते दाखवणं जास्त गरजेचं होतं. घाई घाई झाली, पण आता अजून दहाला पाच मिनिट कमी आहेत, कधी येतील बघूया आणि त्यांना ती साडी देऊया. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा आणि जी साडी आहे ती आवडली का ते बघा. फोन आला का
हॅलो.
त्यांचाच आहे? ठीक आहे, त्यांचा नाही. आले तर द्यायचं, नाही तर सकाळी द्यायचं. तर असं सगळं चालू असतंय. काही असेल कामामध्ये हे नाही, शक्यतो जेवून घेते साडेआठला, पण आज बाहेर मैत्रिणीकडे गेले होते त्यामुळे थोडंसं अर्धा तास लेट झालं, चालतं कधीतरी. आता मस्त जेवून घेते. आत्ता अजून दहा वाजलेत, अकराला झोपते, एक तास गॅप चालतो. आणि संडे असल्यामुळं बरंचसं काय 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 खाल्लं पण गेलं होतं, त्यामुळे एवढी का कडकडून भूक लागली नव्हती. हे काम असेल ना, बोलतात ना तहान भूक लागत नाही आपल्याला. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ इथं संपतो. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.